बारामतीत वंचितची साथ, सुप्रिया सुळे म्हणाल्या, संविधान जतनासाठी एकत्र काम करू. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीची तयारी हळूहळू अधिक रंगतदार होऊ लागलेली आहे. उमेदवारी यादी जाहीर होत असून त्यामुळे आता चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी चर्चेची दारे उघडी ठेवलेली आहेत, तरी वंचित बहुजन आघाडी एकामागून एक उमेदवार जाहीर करत आहे. राज्यासह अवघ्या देशाचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभेसाठी प्रकाश आंबेडकर यांनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. वंचित बहुजन आघाडीने बारामती मतदारसंघात उमेदवार न उतरवण्याचा निर्णय घेतला असून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. तसेच कोल्हापूर मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. विशेष म्हणजे अलीकडेच भेट घेतलेल्या वसंत मोरे यांना पुण्यातून उमेदवारी दिलेली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून आतापर्यंत 24 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा जाहीर करता सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत आभार मानले आहेत.
मी माननीय प्रकाश आंबेडकरजींचे मनपूर्वक आभार मानते. आज सकाळी मी माझं त्यांच्याशी बोलणं झालं. मी मनापासून त्यांचे आणि त्यांच्या सगळ्या संघटनेचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एका विश्वासाच्या नात्याने जी साथ आणि आशीर्वाद मला दिलाय त्याबद्दल खूप खूप आभार.
तर एकीकडे तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, मात्र दुसरीकडे त्यांनी अनेक ठिकाणी मतदार जे आहेत, कॅन्डिडेट जे आहेत ते उभे केलेले आहेत. याचा फटका तुम्हाला बसण्याची शक्यता आहे का? असं
बघूया, मला असं वाटतं चर्चा अजूनही चालू आहे. आमची अपेक्षा आहे की ह्या संविधान वाचवण्यासाठी आणि देशात दडपशाही हद्दपार करण्यासाठी ही लढाई आहे. त्यामुळे राज्याच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ही लढाई आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत राहू.
राहुल गांधी यांनी दिल्लीत म्हटलं होतं की भाजप 180 पार पार जाणार नाही जर बॅलेट EVM मध्ये काय गोष्टी नाही.
नाही, त्याच्यामुळे ही अस्वस्थता समाजात सातत्याने दिसते. म्हणजे कशावर कुठला निर्णय समाजामध्ये दबक्या आवाजामध्ये सातत्याने दडपशाही म्हणजे लोकांना धमक्या अशा गोष्टी येतात आणि तुम्हीच प्रश्न विचारताय ह्याच्यातच माझं उत्तर आहे ना. याचा अर्थ काही ना काहीतरी कुठेतरी या देशात होत आहे.
काही devendrafadnavis पुरंदरला सभा घेणार आहेत, इंदापूरला सभा घेणार आहेत, कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करणार आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
आणि लोकशाही आहे आणि अतिथी देवो भव, पाहुण्यांचं स्वागत करायचं हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत. त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत केलंच पाहिजे. आणि दुसरं ही लोकशाही आहे, प्रत्येकाला लोकशाही मार्गाने त्यांचा त्यांचा प्रचार करायचा अधिकार आहे.
Bureau report, SBN Marathi, Baramati.